नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Rajyaseva दोन हजार चोवीस तशी म्हणाल तर ही एक्झाम शेवटची एक्झाम म्हणून या ऑब्जेक्टिव्हमधली. आता दोन हजार पंचवीसला M P S C Rajyaseva ही डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. सो राज्यसेवा मुख्य परीक्षेचा रिझल्ट लागला आहे नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला. आता निकाल लागल्यानंतर तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. सो इंटरव्ह्यूसाठी किती मुलं अपिअर झाले, किती जागा होत्या, इंटरव्ह्यू कधी होऊ शकतो, इंटरव्ह्यूमध्ये किती मार्क्स पाडणं अपेक्षित आहे, कट ऑफ किती लागलेला आहे आणि कितीपर्यंत मार्क पाडले तुमचं सिलेक्शन होऊ शकतं, थोडक्यात याबद्दलची माहिती पण घेऊया आणि इंटरव्ह्यूची तयारी कशी करायची याबद्दल थोडक्यात गायडन्स पण घेऊया. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला जे विद्यार्थी भविष्यात तयारी करत असेल आणि जे विद्यार्थी आता इंटरव्ह्यूला असतील त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे. बघा, मेन्स दोन हजार चोवीसचा रिझल्ट नऊ सप्टेंबरला लागला. टोटल व्हॅकन्सी दोनशे चौऱ्याहत्तर पदांसाठी होती. इंटरव्ह्यूचं शेड्यूल तुमचं ऑक्टोबर फर्स्ट किंवा सेकंड वीकमध्ये असू शकतं आणि मेरिट ओपनचं जवळपास आठशे पैकी गेलंय पाचशे सत्तर पॉईंट पाच. आता विचार करा तुम्ही, जवळपास साठ टक्क्याच्या वरती मेरिट गेलंय. किती? साठ टक्क्याच्या वरती मेन्सला आठशे पैकी. आणि तुम्हाला आता इंटरव्ह्यू द्यायचा असेल तर तुम्हाला टार्गेट हायेस्ट आत्तापर्यंत जे मार्क पडले इंटरव्ह्यूला ते एकाहत्तर पडलेले आहे. आता इतके जास्त कट ऑफ गेल्यामुळे इथे कॉम्पिटिशन वाढणार आहे आणि इथे तुम्हाला इंटरव्ह्यूला जास्त मार्क जर पडले तर सिलेक्शनचा पॅटर्न बदलणार आहे, म्हणजे तुमचं सिलेक्शन होणार आहे. असं काही समजू नका, माझ्यापुढे बरेच मुलं आहेत, मला कमी मार्क आहे, पण इंटरव्ह्यूला जर तुम्ही सत्तरच्या आसपास जर मार्क घेतले तर तुमचं इथे निवड यादीमध्ये नाव येऊ शकतं. सो त्याच्यासाठीच इग्नाइट अकॅडमीने काय केलंय, तुम्हाला छत्रपती संभाजीनगर आणि पुण्याला अशा दोन्ही ठिकाणी तुमचे इंटरव्ह्यूची तयारी करून घेण्यासाठी Mock Interview अरेंज केलेले आहे. हे फ्री असणारे लक्षात घ्या, टोटली मोफत आहे, टोटली मोफत आहे. मग तुम्हाला इथे संभाजीनगरला जर तुम्हाला इथे Mock Interview द्यायचा असेल तर तुम्हाला पॅनल मेंबर कोण कोणी बघा, इथे निलेश पालवे सर जे डी वाय एस पी आहे, त्यानंतर Balasaheb Bodke sir senior Ignite अकॅडमीच्या faculty आहे, Nitin Salunke sir Ignite expert faculty आहे आणि इतरही फॅकल्टी तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे आणि ऑफिसर पण अवेलेबल असणार आहे. इथे जर तुम्हाला संभाजीनगरला नाव नोंदणी करायची असेल तर तुम्ही या नंबरला कॉल करा. मुलाखतीचे व्हिडिओ रेकॉर्डिंग तुम्हाला शंभर टक्के मिळेल, तुमची मुलाखत होत असताना रेकॉर्डिंग मिळेल. आणि छत्रपती संभाजीनगरला तुम्हाला इंटरव्ह्यू अरेंज केलेला आहे चौदा सप्टेंबरला. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला मुलाखतीला येताना सोबत प्रोफाईलच्या तीन झेरॉक्स प्रती आणि एक पासपोर्ट फोटो आणायचा आहे. तो तुम्हाला प्रॉपर डॉक्युमेंट पण चेक केलं जाणार आहे, लक्षात घ्या. दुसरं, पत्ता कुठे आहे तर पत्ता बघा, इथे पत्ता दिला तुम्हाला, किंवा डायरेक्टली कॉल करा. हा पत्ता पण तुम्ही इथे नोट करून ठेवा आणि कॉल करून पण तुम्ही येऊ शकता. आणि पुण्यासाठी सुद्धा तुम्हाला free mock interview आहे. पुण्यामध्ये पॅनल मेंबर तुम्हाला जबरदस्त आहे. पॅनल मेंबर ज्यामध्ये बघा तुम्ही नाव बघू शकता, माननीय डॉक्टर अरुण अडसूळ, एम पी एस सीचे माजी सदस्य आहेत, त्यांनी इंटरव्ह्यू घेतला ऑलरेडी एम पी एस सीमध्ये, ते तुम्हाला इथे मार्गदर्शन करणार आहे.
त्याचबरोबर आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या सिनियर फॅकल्टी परशुराम शिंदे सर आणि मंगेश कुलकर्णी सर आहे. पुण्यासाठी तुम्हाला बघा नाव नोंदणी करायला हा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, दोन्ही ठिकाणी तोच नंबर आहे. आणि पुण्याला बावीस आणि तेवीस सप्टेंबरला आपण Mock Interview अरेंज केलेले आहे. मुलाखतीचे तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्डिंग मिळेल आणि मुलाखतीला येताना सोबत तुम्हाला तीन प्रोफाईलच्या झेरॉक्स प्रोफाईलच्या झेरॉक्स आणायच्या आहे आणि एक पासपोर्ट फोटो आणायचा. डॉक्युमेंटमध्ये काही इश्यू असेल तुम्ही विचारू शकता. आणि हा पुण्याचा पत्ता आहे Ignite Academy first floor, Prestige Point, near Sinchani संच सिंचेची चिंचेची चिंचेची तालीम आणि हे आहे शुक्रवार पेठ, पुणे चारशे अकरा झिरो झिरो दोन. सो या ठिकाणी तुम्ही येऊ शकतात. आता पुढचा मुद्दा आहे की सर आम्हाला यायचं पण आहे, याच्यामध्ये काय काय तयारी तुम्ही करून घेणार आहात ते लक्षात घ्या. मुलाखतीची तयारी करताना काय आणि कशी करायची त्यातला पहिला मुद्दा डॉक्युमेंटेशन तुमचे कसे असावे लागतील. डॉक्युमेंटमध्ये काही इश्यू असेल कमेंट बॉक्समध्ये टाका की येऊन येऊन आम्हाला भेटा, आम्ही तुम्हाला गाईड करू. प्रोफाईलचं गायडन्स, तुमच्या प्रोफाईलमध्ये तुम्ही दिलेली माहिती, त्या माहितीच्या अगेन्स्ट इंटरव्ह्यूला काय काय प्रश्न विचारले जाऊ शकता. बघा तुमच्या प्रोफाईलमध्ये जी माहिती ना तिची तयारी परफेक्ट करावं लागेल तुम्हाला, आणि ती तयारी आम्ही तुमची करून घेऊ, काळजी करू नका. तुमच्यात स्ट्रेंथ काय, तुमच्यात विकनेस काय, तुमचा इंटरव्ह्यू कसा फिरवायचा आहे, तुमचा इंटरव्ह्यू कसा घेऊन जायचा आहे पुढे, हे सुद्धा पूर्ण गायडन्स तुम्हाला माजी सदस्य सुद्धा करणार आहे, डॉक्टर अडसूळ सर आहे. करंट अपडेट, आता करंटमध्ये इश्यू चालू आहे त्याच्यावरती कसे प्रश्न सेट होऊ शकतात ते पण तुम्हाला सांगितलं जाईल. ॲपिअरन्स तुमचा कसा असावा, गेस्चर, पोश्चर, कॉन्फिडन्स, तुमचं सिटिंग अरेंजमेंट कशी असावी, तुमचं नाही का जे जे इंडिकेट्स आहेत छोटे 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 गोष्टी त्या पण कशा असाव्यात ते पण तुम्हाला आम्ही सांगू. आणि त्यासाठी काय करा, खाली गुगलचा फॉर्म पण दिला आहे, तो गुगलचा फॉर्म प्रॉपर भरून आमच्याकडे द्या, त्यावरती माहिती भरून पाठवा, आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करून स्लॉट अवेलेबल कोणता आहे तो तुम्हाला आम्ही नक्की सांगू. ओके, तुम्ही डायरेक्टली कॉल पण करू शकता आणि माहिती घेऊ शकतात. आता मुख्य परीक्षा मुलाखत ही तुमची ऑक्टोबरमध्ये होणार आहे. टार्गेट मार्क्स तुम्हाला मी आत्ता सांगितले, अप टू सेव्हन्टी टार्गेट ठेवा तुम्ही. तयारी कशी करावी ती जबाबदारी आमच्यावर सोडा, आम्ही तुमची पूर्ण तयारी करून घेऊ. Free mock interview आहे, यासाठी लगेच जॉईन करा. तुम्हाला माहिती असेल हा रिझल्ट जो लागला आहे ना, ह्या रिझल्टमध्ये टोटल किती विद्यार्थी आहे तर पंधराशे सोळा विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी पात्र आहे. किती विद्यार्थ्यांचा व्हॅकन्सी किती होती तर यासाठी व्हॅकन्सी दोनशे चौऱ्याहत्तर आहे आणि इंटरव्ह्यूला किती विद्यार्थी आहे पंधराशे सोळा विद्यार्थी इंटरव्ह्यूला असणार आहे. जवळपास सहा ते सात पट विद्यार्थ्यांची निवड केलेली आहे. आणि हा कट ऑफ तुम्ही बघू शकता, ओपनचा कट ऑफ खूप जास्त गेला आहे, पाचशे सात पॉईंट पन्नास गेला आहे. जनरलचा, फिमेलचा गेला चारशे ब्याऐंशी, स्पोर्टचा गेला एकशे एकोणावीस, स्पोर्ट ग्रुप बीचा तीनशे अठ्ठ्याण्णव आणि अगेन स्पोर्टचा गेला आहे ती पाचशे सात. बाकी कॅटेगरी तुम्ही बघू शकता, एस सीचा बघू शकता, एस टीचा पण बघू शकता. यानुसार हे कट ऑफ गेले बघा तुम्ही D T A, N T B, S B C, N T C, N T D आणि ओ बी सीचा कट ऑफ असा गेला आहे. ओपन जनरलपेक्षा ओबीसीचा कमी गेलाय बघा, चारशे पंच्याऐंशी पॉईंट पन्नास गेलाय, तो पाचशे सात गेलाय, पंधरा आणि सात जवळपास बावीस मार्कांचा डिफरन्स आहे ओबीसी आणि ओपनमध्ये, लक्षात घ्या. ई डब्ल्यू एस पण चारशे पंचेचाळीस गेला, एस सी बी सी चारशे नव्वद गेलाय. दिव्यांग आणि ऑर्फनचे नेहमीप्रमाणे कट ऑफ हे कमी गेलेले आहे.
सो याची तयारी करायची असेल तुम्हाला तर छत्रपती संभाजीनगर पण ऑप्शन आहे आणि पुणे पण ऑप्शन आहे. तुम्हाला जिथे वाटतं तुम्ही लगेच तुमचं नाव रजिस्टर करू शकता. नाव रजिस्ट्रेशन करण्यासाठी हा नंबर तुम्हाला मित्रांनो दोन्ही ठिकाणी कॉमन नंबर आहे. कोणता आहे? अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, तुम्हाला मी दाखवतो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला तुम्ही कॉल करून विशेष माहिती घेऊ शकता. पॅनल मेंबर जबरदस्त आहे, तुमची तयारी पण जबरदस्तच होणार आहे आणि इंटरव्ह्यूला मार्क जास्त पाडायचे. तुम्ही भले तुम्हाला दोन तीन ठिकाणी मॉक देत असाल पण इग्नाइटचा पण मॉक नक्की द्या, तुम्हाला याचा बेनिफिट नक्की होईल. तुम्हाला तुमचं पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग मिळेल इंटरव्ह्यू देतानाचा, तुम्हाला काही टिप्स दिल्या जातील, तुम्हाला सरांचं मार्गदर्शन असणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. सो नक्की जॉईन करा. पुण्यासाठी तुम्हाला बघा दोन दिवस आहे, एकवीस बावीस आणि तेवीस सप्टेंबर आहे आणि चौदा सप्टेंबरला छत्रपती संभाजीनगरला आहे. सो नक्की बुक करा आणि काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि तुमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये ज्यांना ज्यांना इंटरव्ह्यूला जे पात्र आहेत त्यांच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये शेअर करा. तुमचा जर एम पी एस सीचा अभ्यास करणारा वर्ग असेल त्यांच्यामध्ये शेअर करा आणि त्यांनाही सांगा की मॉक नक्की द्यायला पाहिजे आणि फ्री आहे, नक्कीच द्या. सो याचा फायदा नक्की करा. ऑल the best तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी. धन्यवाद.